नमस्कार मित्रांनो, आजपासनं विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन, विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालं आणि दर अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर जे घडतं ते याही वेळेला घडलं. सरकारकडनं विरोधी पक्षांसाठी चहापानाचं आयोजन केलं जातं, त्या कार्यक्रमावर विरोधी पक्ष बहिष्कार टाकतात, तसा तो याही वेळेला टाकला. पण या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी एकत्र पत्रकार परिषद घेतली आणि त्यांना एकत्र बघून खरंच मला चित्रपटाचं गाणं आठवलं, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरे बसले, मला हे दत्तगुरू दिसले. अर्थात या तिघांची काही गुरुदेव दत्तांशी तुलना करायची नाही. आणि आम्ही जातो आमच्या गावात त्या चित्रपटातलेही त्या तीन चोरांची तुलना करायची नाही आहे, पण तरी म्हणजे त्याच्यात हे जसं जण तिघं जणं दिसतात तसा प्रकारचे भाव मनात आले, खरोखर आले की अरे हे तिघं एकत्र बसून पत्रकार परिषद घेत आहेत, म्हणजे काही संबंध त्यांच्यातले जेवढे ताणले गेलेत असं वाटतंय तेवढे ते नसावेत. आणि चांगली गोष्ट म्हणजे या पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही याबाबत विधान केलं आणि देवेंद्र फडणवीसांनीही याबाबत विधान केलं आणि त्यामुळे या पत्रकार परिषदेची आणि त्याच्याशी संबंधित राजकारणाची दखल घेणं आवश्यक ठरतं. बघूया एकनाथ शिंदे काय म्हणाले, ऐकूया.
की ज्या काही बातम्या मुद्दामून या ठिकाणी पेरल्या जातात त्या आम्हालाही कळतात आणि ज्याच्याशी कोणाचा संबंध नाही त्याचंही नाव जोडलं जातं आणि म्हणून तुम्ही पण एक बाजू ऐकून तसं तुम्ही बातम्या देत असता. त्यामुळे काय, जे ज्यांच्यावर विश्वास नाही लोकांचा, त्यांची विश्वासार्हता संपलेली आहे, ते खोट्या बातम्या देतात आणि तुम्ही खोट्या बातम्या छापता. त्यामुळे खरं म्हणजे एक लोकशाहीमध्ये एक चौथा म्हणजे तुमचा खरं म्हणजे पत्रकारिता हा चौथा स्तंभ आहे आणि त्याच्यामुळे तुमच्यावरची देखील विश्वासार्हता कमी होऊ नये असं आमचं मत आहे. त्यामुळे आपण देखील बातम्या ब्रेकिंग न्यूज वगैरे हे सगळं आपण करतो, पण तुम्ही ब्रेकिंग न्यूज किती दिलं तरी आमच्यामध्ये काय ब्रेक होणार नाही, त्यामुळे तेही होणार नाही. आणि कोल्ड वॉर, कोल्ड वॉर कुठलं काय, कुठं आहे का काय, उन्हाळ्यामध्ये कुठं कोल्ड वॉर असतं, तिथे सगळं थंडा थंडा कुलकुल आहे.
की अलीकडच्या काळामध्ये रोज मला एक स्थगितीची बातमी पाहायला मिळते.
हे आता देवेंद्र फडणवीस काय म्हणतात ऐकूया.
असं मला रोज ऐकायला मिळतं. मग मला विचारावं लागतं माझ्या ऑफिसला की आपण कधी दिली, <coughs> मग ते म्हणतात की आपल्याकडे तर अशी फाईलच आली नाही. मग मला शोधून काढावं लागतं. अलीकडच्या काळामध्ये दोन गोष्टी माझ्या असं लक्षात आल्या, मी तुम्हाला विनम्रपूर्वक सांगू इच्छितो. एक, आमच्याकडे कुठल्याही आमदारांनी निवेदन दिल्यानंतर त्यांनी काही मागणी केली असेल किंवा एखादा आरोप जरी केला असेल तरी त्याच्यावर आपण तपासून कारवाई करावी किंवा माहिती द्यावी असं लिहितो. आपण कधीच इग्नोर करत नाही. असं पत्र गेलं म्हणजे चौकशी सुरू झाली, असं पत्र गेलं म्हणजे आता त्याच्यावर स्थगिती आली, अशा प्रकारच्या बातम्या करणं हे थोडं बाळबोध आहे असं नसतं. कारण कुठल्याही वेळेस आपल्याला कारवाई करायची असेल किंवा स्थगिती द्यायची असेल, दुसरी बाजू आल्याशिवाय आपण अशा प्रकारे कधीच करत नाही. आता कालचा आरोग्य विभागातला जो विषय आहे हा विषय देखील आपण समजून घेतला पाहिजे की
ही पत्रकार परिषद आपण बघावी अशी माझी इच्छा आहे, कारण जवळपास 44 मिनिटाची पत्रकार परिषद आहे आणि त्याच्यात सगळ्या गोष्टींचा अगदी खुलासा केलेला आहे की कशा प्रकारे संजय राऊतांनी पहाटे 4 वाजता एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांच्या बैठकीचा वृत्तांत आखो देखा हाल तो त्यांनी स्वप्नात बघितला. म्हणजे महाभारतात जसा धृतराष्ट्राला संजय सल्ला द्यायचा तसा बहुतेक उद्धव ठाकरेंना सल्ला देणारे संजय राऊत यांनी लाईव्ह बघितलं. आपल्या रात्रीची होती का नव्हती, उतरली होती चढली होती कल्पना नाही, पण त्यांनी ते आखो देखा हाल बघितला, विमानातून बघितला असेल माहिती नाही. त्यामुळे ते जे सगळं लोकांना सांगितलं त्याची बातमी छापून आली, त्याच्यावर चर्चा सुरू झाली. मी तर म्हणजे याच्यात नाव न घ्यायचं काही कारण नाही, तर मुंबई तक चॅनलवर तर गेला आठवडाभर रोज एक एक तासाची, अर्धा पाऊण तासाची तर नक्की चर्चा चालू आहे, रोज एक विषय घेऊन. म्हणजे जे चॅनल आधी उद्धव ठाकरेंचा महिमा किती आघात आहे, कसे ते ब्रह्मांडात लोकप्रिय आहेत वगैरे वगैरे अशा सगळ्या चर्चा चालवायचे, मग त्याच्यानंतर हे काळा कोटवाले घटनातज्ञ आणून ज्यांना कशातलं काही कळत नाही त्यांना चालवायचे की कशा प्रकारे निवडणूक आयोग एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्रीपद काढून घेणार आहे, कशा प्रकारे उद्धव ठाकरेंची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे असं सर्वोच्च न्यायालय सांगणार आहे. याच्यावर यांनी अनेक महिने घालवले आणि आता त्यांनी विषय त्यांची लाईन बदललेली आहे. आता महायुती सरकारमध्ये कशा प्रकारचा बेबनाव आहे त्याच्यावर त्यांनी, आणि हा एक चॅनल, हे मी एक उदाहरण दिलं, बाकी सगळीकडे तेच चालू आहे. आणि आज हे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांना सांगावं लागलं. पत्रकार परिषद नक्की बघा, पण याच्यामध्ये त्यांचाही दोष आहे. म्हणजे इथे जे सगळे काही यूट्यूबर आहेत जे दुसरी बाजू मांडायला बसलेले आहेत, सरकार त्यांच्यापर्यंत दुसरी बाजू पोचवतच नाहीये. म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला कदाचित जे बोलभिडू वगैरे उभे केले गेले, भाजपानेच उभे केले आणि त्यानंतर परिस्थिती थोडीशी सुधारली, पण सत्ता आल्यानंतर पुन्हा हे विस्मरण झालेलं आहे. अर्थात त्याच्यामुळे सरकारला काही फरक पडत नाहीये. सरकार पाठी 237, 232 आणि 237 आमदारांचं पाठबळ आहे. कदाचित विधान परिषदेच्या वेळेला आणखीन काही आमदार सरकारच्या बाजूने मतदान करतील आणि मग कोण फुटलं कोण नाही फुटलं याची चर्चा रंगेल.
त्यामुळे सरकारच्या स्थैर्यासाठी याची गरज नाहीये. पण जर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांना आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेना असं वाटत असेल की आपल्यामध्ये नसलेल्या झगड्याच्या, म्हणजे काहीतरी तक्रारी कुरबुरी हे असतील आणि असणं स्वाभाविक आहे. जसं काही वेगवेगळे पक्ष आहेत, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि त्यामुळे त्याच्या आधी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, ते उपमुख्यमंत्री झाले, आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, ते उपमुख्यमंत्री झाले. काहीतरी कुरबुरी असणं स्वाभाविक आहे. पण या छोट्या कुरबुरींच्या मोठ्या बातम्या आणि त्याच्यावर जर नॅरेटिव्ह माध्यमं चालवत असतील आणि तर तुम्ही माध्यमांची तक्रार करत असाल की तुम्ही दुसरी बाजू ऐकून घेतली पाहिजे, विचारली पाहिजे, इथे जे लोक दुसरी बाजू मांडायला बसलेत त्यांच्यापर्यंत तुम्ही पोचतच नाही आहात. दुसरी बाजू काय आहे हे तुम्हाला तरी सांगायची इच्छा आहे का? का आता तुम्हाला त्याची गरजच वाटत नाही की ठीक आहे चालवतायत बातम्या चालवू द्या. पत्रकारांना तुम्ही दुसरी बाजू सांगितली पाहिजे, तुम्ही कशा प्रकारे बाळबोध वार्तांकन करताय. बाळबोध म्हणजे कोणतरी संजय राऊत तुम्हाला सांगतो किंवा कोणतरी काहीतरी कुठल्या तरी डिपार्टमेंटची स्थगिती आल्याचं सांगतं. म्हणजे जो विषय देवेंद्र फडणवीसांनी मांडला की कशा प्रकारे समजा एखाद्या आमदारांनी एखाद्या गोष्टीत गैरव्यवहार झाल्याची तक्रार केली तर त्याची एक काय चौकशी आहे ती करून मग त्याच्यानंतर जर त्याच्यात काही गैरव्यवहार आढळला तर त्याला स्थगिती देणं आणि मग त्याच्याविरुद्ध कारवाई करणं या सगळ्या गोष्टी होतात. इथे कोणत्या तरी आमदारांनी तक्रार दिली याच्यावरनच जर तुम्ही स्थगितीची बातमी चालवत असाल आणि त्याच्यातनं असा अजेंडा तयार करणार असाल की आता एकनाथ शिंदेचे एकनाथ खडसे होणार किंवा एकनाथ शिंदेचे आणखीन कोणी होणार, नावं आता घेत नाही कारण त्याची काही गरज नाही, पण अशा प्रकारे जर सातत्याने चित्र उभं केलं गेलं जात असेल आणि सरकारकडनं, बरं सरकारकडनं तर जाऊ दे, शिवसेनेकडनं तर त्याला उत्तर दिलं पाहिजे, तेही कुठे दिल्याचं दिसत नाही. म्हणजे शिवसेनेचेच प्रवक्ते येऊन याच TV चॅनलवर याच वर्तमानपत्रांना याच प्रकारच्या बातम्या जर पुरवत असतील, भाजपाकडे तर आता 75 कदाचित 175 प्रवक्ते असतील, हे प्रवक्ते काय करतात? त्यांनी तर ही बाजू मांडली पाहिजे सरकारची, त्यांचं सरकार आहे. पण हे जर होत नसेल तर मग चौथ्या स्तंभाला दोष देऊन काय उपयोग आहे? खरोखर आज ही म्हणजे हे चॅनल तर दररोज अजेंडा चालवल्यासारखे रोज तासा तासाच्या चर्चा घेत आहेत या विषयावर आणि त्याचा प्रभाव हा सगळीकडे होतो. आणि मीही हे मान्य करतो, कारण शेवटी जे सगळे यूट्यूब चॅनल चालवणारे ते एक माणूस दोन माणसाची टीम आहे, ते काही मंत्रालयात आपले प्रतिनिधी धाडू शकत नाहीत, त्यांचे काही वार्ताहर नेत्यांशी भेटू शकत नाहीत. शेवटी त्यांनाही तेच TV9 Marathi, तेच मुंबई तक, तेच झी 24 तास आणि ABP माझा, त्यांनाही हेच चॅनल बघायचे, त्यांनाही तेच वर्तमानपत्र ऑनलाईन वाचायचे. त्याच्यावरनं वाचून त्याच्यातला जो काहीतरी अजेंडा आहे तो ओळखून तो दूर करून तो तुमच्यापर्यंत सादर, एवढंच आम्ही करू शकतो.
पण जर दुधावरची साय बाजूला करणं गोष्ट वेगळी आहे, पण सगळा जर प्रकारच हा सगळा खोटारडेपणाचा असेल तर त्यातलं खरं खोटं वेगळं कसं करणार? आणि त्यामुळे ही सरकारची देखील जबाबदारी आहे. जर सरकारला गरज असेल तर 237 आमदार आहेत आणि त्यामुळे गरज नाही आहे विरोधी पक्ष. आता आजचीच गोष्ट सांगा ना, म्हणजे या पत्रकार परिषदेत एकनाथ शिंदे स्पष्टपणे म्हणतायत की विरोधी पक्षांकडे विरोधी पक्ष नेता नेमण्या एवढीही ताकद नाहीये, ही गोष्ट स्पष्ट आहे. म्हणजे याच्यातनं जर अर्थ एक काढायचा झाला, अर्थ काढावाच लागेल, कारण शेवटी विरोधी पक्ष नेता नेमण्याचं निर्णय हा विधानसभेच्या अध्यक्षांचा आहे आणि त्यामुळे सरकार त्यांना सांगू शकत नाही. पण त्या बोलण्याचा अर्थ काढायचा झाला तर मला वाटत नाही की महाराष्ट्रात विरोधी पक्ष नेता नेमला जाईल. पण तरी देखील आज दिवसभर बातमी काय चालवली आहे, विरोधी पक्षांचं ठरलं, विधानसभेचं विरोधी पक्ष नेतेपद शिवसेनेकडे म्हणजे उबाठाकडे आणि विधान परिषदेचं विरोधी पक्ष नेतेपद काँग्रेसकडे. म्हणजे विरोधी पक्ष नेता होण्यासाठी पुरेशी संख्या नसताना त्यांना विरोधी पक्ष नेतेपद दिलं जात आहे अशी बातमी जर दिवसभर चालवली जात असेल तर शेवटी आम्हालाही वाटणं स्वाभाविक आहे ना की खरंच असेल, म्हणजे कारण महाराष्ट्रात सद्गुण विकृतीची परंपरा आहे आणि त्यामुळे जी गोष्ट मोदी कदाचितही करणार नाहीत ती कदाचित महाराष्ट्रात केली जाऊ शकते. विरोधी पक्षनेते मुख्यमंत्री व्हायचं स्वप्न होतं, मुख्यमंत्री नाही तर निदान विरोधी पक्षनेते तरी मिळालं. पण या गोष्टी लोकांपर्यंत आणणं हे जर सरकारला गरजेचं वाटत असेल तर ज्यांना अजेंडा चालवायचा आहे त्यांच्याशीच तुम्ही संवाद साधलात आणि तरी त्यांनी अजेंडा चालवला, मग त्यांचीच तक्रार केलीत की तुम्ही अजेंडा चालवताय, तर याच्यासाठी तुम्ही त्यांना दोष देऊ शकत नाही, हा दोष तुमचा देखील आहे. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून, मला माहिती नाही हा व्हिडिओ पोचेल का नाही पोचेल आणि पोचला तरी त्याची दखल घेतली जाईल का नाही घेतली जाईल याची कल्पना नाही आहे, पण जी चूक लोकसभेच्या वेळेला केली ती चूक आता करण्यात काही हाशील नाहीये. इथे तरी निदान डोनाल्ड तात्या ट्रम्पकडे बघून शिका, एवढीच नम्र विनंती आहे. तिथे ट्रम्पनी जी फिल्डिंग लावली आहे, म्हणजे झेलेन्स्कीचा विषय पुन्हा एकदा यासाठी सांगतो की त्या झेलेन्स्कीचं जे सगळं पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेत पत्रकारही असे आणले होते की ज्यांनी झेलेन्स्कीला तासलं. म्हणजे मला ही कल्पनाच थोडीशी विचित्र वाटते की एका देशाचे अध्यक्ष अमेरिकेत आले आणि एक पत्रकार दुसऱ्या देशाच्या अध्यक्षांना म्हणतो की तुमच्याकडे घालायला सूट नाही का आणि तुम्ही सूट घातला नाही तर म्हणे अमेरिकेच्या लोकांना आवडत नाही. हा प्रश्न पत्रकार युक्रेनच्या अध्यक्षांना विचारतो. हे डोनाल्ड ट्रम्पच्या मर्जीशिवाय होऊ शकत नाही. याचं कारण त्यांनी वॉशिंग्टनमध्ये जे लोक म्हणजे जे कव्हर करायला जे अध्यक्षीय म्हणजे कॅपिटॉल हिल असेल आणि व्हाईट हाऊस असेल, हे कव्हर करायला जे पत्रकार नेमतात ते नेमण्याची जी भूमिका आहे ती आता सरकारने स्वतःच्या हातात घेतली. आधी ही भूमिका हे तिकडचे पत्रकार संघ असायचा तो करायचा आणि हे पक्के पुरोगामी आहे. तीच गोष्ट महाराष्ट्राच्याही विधिमंडळ आणि विधान मंत्रालयाच्या पत्रकार संघाची आहेत. सगळे ठार डावे लोक तिथे भरलेले आहेत. पण जी गोष्ट डोनाल्ड ट्रम्प करू शकतात आपल्या दुसऱ्या टर्ममध्ये, ती गोष्ट देवेंद्र फडणवीस करू शकणार नाहीत का? ती गोष्ट एकनाथ शिंदे करू शकणार नाहीत का? हा माझा साधा सोपा सरळ प्रश्न आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.